काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील सत्तर टक्के फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
दुडूदुडू पावलांनी शाळेत येणारी विद्यार्थिनी जेव्हा शिक्षिका होते आणि वयाच्या शहाऐंशीव्या वर्षी थरथरत्या पावलांनी त्याच विद्यार्थिनीची शिक्षिका महिला दिनाचं औचित्य साधून तिच्या शाळेत येते. यावेळी शालेय परिसरातील सर्व उपस्थित महिला आनंद विभोर होऊन हे अविस्मरणीय चित्र निहाळत असल्याचं दृश्य संगमनेर तालुक्याच्या रहीमपूर बंधारा येथील शाळेत जागतिक महिला दिनी पाहायला मिळालं. रहीमपूर बंधारा येथील उपक्रमशील शिक्षिका प्रीती कारभारी खालकर यांच्या बाबतीत ही गोष्ट नुकतीच पाहायला मिळाली. त्यांच्या पहिलीपासून शिकवणाऱ्या शिक्षिका इंदुमती काठीबाई यांनी रहीमपूर बंधारा या शाळेमध्ये भेट देऊन मनस्वी समाधान व्यक्त केलंय. यावेळी परिसरातील महिला मोठ्या संख्येनं हजर होत्या. आपल्या वर्ग शिक्षिकेचं पूजन करत त्यांचा यथोचित सन्मान केला गेला. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन मुख्याध्यापक विनोद नामदेव किरडे यांनी केलं. Somnath Madane, C news Marathi, Sangamner. Doctor Ekta Jagdish Wable यांचे Momable fertility and test tube baby centre यांच्या वतीनं मोफत वंध्यत्व चिकित्सा आणि मार्गदर्शन शिबिर महिन्यातील प्रत्येक गुरुवारी, वेळ सकाळी दहा ते दुपारी चार वाजेपर्यंत. वैद्यकीय तज्ज्ञ डॉक्टर एकता जगदीश वाबळे आणि डॉक्टर राजेश बालकृष्ण. ठिकाण मॉमेबल I V F centre, दुसरा मजला, Sanjeevan hospital and research centre, Nashik Pune महामार्ग, हॉटेल प्रसाद समोर, संगमनेर. नावनोंदणीसाठी संपर्क ऐंशी ऐंशी दोनशे पंधरा दोनशे पंधरा आणि शहाण्णव नव्याण्णव तीनशे सत्तावीस तीनशे एक.